ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
केडीएमसी क्षेत्रात पंधरा ऑगस्ट रोजी चिकन मटन विक्रीवरून मोठा वादंग निर्माण झाला असताना काँग्रेस आणि मनसे देखील या विषयावर आक्रमक झाली आहे. हा निर्णय मागे न घेतल्यास महापालिकेत कोंबड्या सोडण्याचा इशारा काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी दिलाय. तर ही बंदी करून आयुक्तांना अभिनव पोल्ट्री फार्म सुरू करायचा आहे का, असा सवाल मनसेचे माजी नगरसेवक मनोज घरत यांनी उपस्थित केलाय. पंधरा ऑगस्ट रोजी kalyan डोंबिवली महापालिका हद्दीत चिकन मटन विक्री बंद असल्याचा निर्णय केडीएमसीने घेतला. या बंदीच्या निर्णयानंतर सर्व थरातून केडीएमसीचा निषेध नोंदवण्यात येतोय. काँग्रेसने देखील या निर्णयाविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. आज काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी महापालिका अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी हा निर्णय म्हणजे नागरिकांच्या स्वातंत्र्यावर घाला घालण्याचा प्रयत्न आहे. केडीएमसीने जर हा निर्णय मागे घेतला नाही तर पंधरा ऑगस्ट रोजी kalyan डोंबिवली महापालिका मुख्यालयात पोल्ट्री फार्मची गाडी आणून महापालिकेत कोंबड्या सोडू असा इशारा प्रशासनाला दिलाय.
संदर्भात आम्ही आज माननीय आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलो होतो की महानगरपालिकेने तीन चार दिवसापूर्वी kalyan डोंबिवलीतील kalyan डोंबिवली हद्दीतील जे व्यापारी जे मांस विक्रीचा व्यवसाय करतात किंवा मासेमारी विकण्याचा व्यवसाय करतात त्यांना नोटीस देऊन की तुम्ही पंधरा ऑगस्टच्या दिनी ही विक्री करू नये असा आदेश किंवा नोटीस त्यांना दिलेली आहे. तर हे कुठेतरी मला असं वाटतं पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे आणि स्व पंधरा ऑगस्ट रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, नागरिकांच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम प्रशासन करत असेल तर त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही आलो होतो. आम्ही निवेदन दिलं की तुम्ही बंदी मागे घ्या. आज तुम्हाला माहिती असेल की रशिया असेल किंवा कोरिया असेल या देशांमध्ये जे राष्ट्रपती काळे कायदे लागू आहेत त्याच्यामध्ये एक कायदा असा आहे की नागरिकांनी गव्हर्नमेंटनी दिलेली म्हणजे देशाच्या पंतप्रधानांनी दिलेली हेअरस्टाईल तीच नागरिकांनी करायची, त्याच्या व्यतिरिक्त हेअरस्टाईल ते करू शकत नाही. उद्या हे आम्हाला सांगतील की माननीय गृहराज्यमंत्री अमित शहा यांच्यासारखी हेअरस्टाईल तर करा, तर आम्ही करायची का? म्हणजे आम्ही आमच्या स्वातंत्र्य, आम्ही काय खायचं काय नाही हा आमचा अधिकार आहे. तो बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने दिलेला आहे, राज्यघटनेने दिलेला आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारची बंदी आणून कुठंतरी नागरिकांची दिशाभूल करायची, लोकांची दिशाभूल करायची. आज महानगरपालिकेमध्ये अनेक प्रश्न आहेत, रस्त्यांमध्ये खड्डे आहेत, ट्रॅफिकची एवढी समस्या आहे, हॉस्पिटल म आजारी आहेत आपले, कचऱ्याची मो एवढी मोठी समस्या आहे. अशा समस्यांकडे लक्ष देण्याऐवजी असे कुठले तरी फुटकळ कायदे आणायचे आणि नोटीस देऊन वातावरण खराब करायचं हे धंदे प्रशासनाने करू नयेत. आज महानगरपालिकेच्या निवडणुका पाच वर्ष झाली इथे झाले नाहीत, याचाच फटका आम्हाला बसतोय, कारण पूर्ण प्रशासकीय राजवट आहे आणि त्यांचे मनमानी कारभार आज इथे महानगरपालिकेत चालू आहे. राज्य सरकारचा कुठलाही अंकुश या आयुक्तांवर या महानगरपालिकेवर नाही. पुन्हा जर असे कुठल्या प्रकारचे कायदे किंवा असे कुठले थोपवण्याचं काम नागरिकावर नागरिकांवर करणार असाल तर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू. लवकरात लवकर ही बंदी मागे घ्यावी असं आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे.
तर या निर्णयावर मनसे देखील आक्रमक झाली असून असे फालतू धार्मिक निर्णय घेत बसू नका, मटन चिकन जप्त करून अभिनव पोल्ट्री फार्म उभारणार का, असा सवाल मनसेचे माजी नगरसेवक मनोज घरत यांनी उपस्थित करत वेळ वाया घालवू नका, कल्याण डोंबिवलीमध्ये पावसामुळे पडलेले खड्डे, रस्त्यांची दुरावस्था झाली आहे, त्याकडे लक्ष द्या असा सल्ला घरत यांनी दिलाय.
कसं आहे की ते आता सगळीकडे त्याची चर्चा सुरू झाल्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचा दाखला देत आहेत आणि कमिशनर साहेब म्हणतात की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने ते कत्तलखाने बंद. बेसिकली हे कत्तलखाने पूर्वी इथे कत्तलखाने होते आणि ते कत्तलखाने बंद करा असा त्यावेळचा तो निर्णय होता पंधरा ऑगस्टच्या दिवसापुरतं. बेसिकली हा स्वातंत्र्य दिवस आहे. मोठ्या मुश्किलींनी हे स्वातंत्र्य आपल्याला स्वातंत्र्यवीरांमुळे मिळालेलं आहे आणि त्याचा आनंद प्रत्येकजण सेलिब्रेट करत असतो. आणि अशा स्वातंत्र्य दिनी लोकांना काय खावं आणि काय खाऊ नये हे तुम्ही सांगणारे कोण? लोकांना का पारतंत्र्यात टाकत आहात? आधीच श्रावण महिना सुरू आहे, मराठी बांधव हिंदू लोक श्रावण पाळत असतात, त्यामुळे मच्छीमार बांधव असतील किंवा इतर खाटीक समाजाची लोकं असतील यांच्या धंद्यावर विपरीत परिणाम होतो. काल अंगारकी होती आणि असं असताना आता नारळी पौर्णिमा झाल्यानंतर मच्छीमारीचा व्यवसाय सुरू झालेला आहे. असं असताना त्यांच्या धंद्यावरती गंडांतर का? ज्याला श्रावण, मी स्वतः श्रावण पाळतो, ज्याला पाळायचं तो पाळेल, ज्याला नाही पाळायचं, ज्याला खायचंय तो खाईल. उगाचच या अभिनव कल्पना या आयुक्तांच्या किंवा दुसरं जे काही डिपार्टमेंट आहे त्यांच्या डोक्यात काय येतात? बरं, तुम्ही म्हणता त्याच्यामध्ये असं जर कोणी केलं तर ते मटण मच्छी आम्ही हे करणार, जप्त करणार तुम्हाला. आणि जप्त करून काय करणार? अभिनव पोल्ट्री फार्म करणार आहे का महानगरपालिका आणि त्याच्यात ती विक्री करणार आहे का? काहीतरी डोकं थाऱ्यावर ठेवा. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचा हा जो काही निर्णय आहे त्याचे दाखले देता मला वाटतं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली आयुक्तांचा जन्म पण झालेला नसेल. त्यामुळे कुठेतरी I A S आहात तुम्ही, काहीतरी सत्सत विवेक बुद्धी जागृत ठेवा आणि त्या हे असे धार्मिक निर्णय घेण्यापेक्षा, कोणाला तरी दुखवण्यापेक्षा रस्त्यावर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जे खड्डे पडलेत, स्मशानभूमीची दुरावस्था आहे, ट्रॅफिकच्या अडचणी आहेत, रक्षाबंधनांना तीन तीन चार चार तास वाया जात आहेत भाऊ बहिणींचे एकमेकांना भेटायला, त्याच्याकडे कुठेतरी लक्ष द्या आणि हे असे फालतू धार्मिक निर्णय घेत बसू नका ज्यांनी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि वातावरण प्रदूषित होईल.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.